आस्था फाउंडेशन संचलित आस्था रोटी बँकेच्या एकूणच कार्याबद्दल पुरस्कार देऊन सन्मान करण्यात आला.
रिपब्लिकन पार्टी ऑफ इंडिया अल्पसंख्याक सेल सोलापूर यांच्या वतीनं अल्पसंख्याक दिनाचं औचित्य साधून विविध सामाजिक संस्था संघटनांचा पुरस्कार देऊन सन्मान करण्यात आला. यावेळी आस्था फाउंडेशन संचलित आस्था रोटी बँकेनं आजपर्यंत केलेल्या कार्याचा गौरव करण्यात येऊन त्यांना विशेष पुरस्कार देऊन सन्मानित करण्यात आलं. या प्रसंगी विजय छंचुरे, निलिमा हिरेमठ, संगीता छंचुरे, छाया गंगणे, मंगल पांढरे, प्रतिभा लोखंडे आदींनी हा पुरस्कार स्वीकारला. कार्यक्रमास प्रमुख मान्यवर म्हणून मेहबूब तांबोळे, प्राध्यापक अब्दुल रहीम गदवाल, अनिल विपत, संतोष गायकवाड, रक्षिता गायकवाड आदींची उपस्थिती होती. आस्था फाउंडेशनचे सर्वेसर्वा विजय छंचुरे आणि त्यांच्या सर्व सदस्यांनी आजपर्यंत मोठ्या प्रमाणात सामाजिक काम करतानाच रोज अन्नदान करण्यावर विशेष भर देऊन गोरगरीब गरजूंना खऱ्या अर्थानं न्याय देण्याचा प्रयत्न केला असून विविध सामाजिक उपक्रमांच्या माध्यमातून त्यांनी निस्वार्थी समाजसेवा केल्याबद्दल त्यांना या पुरस्कारानं सन्मानित करण्यात आलं.